तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज संडे स्पेशल मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मैसूर बोंडा. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी दही आणि त्याच वाटीने एक वाटी मी मैदा घालत आहे आणि इथे एक दोन वाट्या मी यूज केला आहे मैदा. तर त्याच वाटीनं एक वाटी पाणी घालूया. तर इथे मी जिरे घालत आहे अर्धा चमच आणि इथे मी एक चमच घालत आहे मीठ, एक आणि थोडंसं. तर आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे मी एक दोन चमचे घालत आहे तेल, जास्त नाही, दोन चमचच घालायचे. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडंसं घट्ट वाटते तर मी याच्यात थोडंसं पाणी घालते, जास्त नाही, थोडंसं.
तर बघा, पीठ आपलं छान तयार झालेलं आहे. तर आपण याला एक तास मुरण्यासाठी ठेवून देऊया. चला तर आता घालूया बोंडे. तुम्ही हातानं पण घालू शकता, तर मी इथे घालत आहे चमचने. हाताने खूप छान गोल गोल पण येतात. तर हे बघा, झालेले आहेत आपले बोंडे. तर हा चम्मच न टाकल्यानं बघा आकार कसा येतो, तर परफेक्ट येत नाही तेवढा राऊंड वगैरे. तर सहसा तुम्ही हातानेच टाका बोंडे, खूप छान होतात गोल गोल. तर हे मी चम्मच न दाखवले आहेत तुम्हाला. चला आता हाताने टाकून दाखवते. तर हाताने घालत आहे, बघा मस्त गोल गोल होतात.
तर बघा किती सुंदर झालेले आहेत, एकदम मस्त राऊंड आलेत. आता याला छान गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर बघा किती छान आपले बोंडे झालेले आहेत रेडी, मस्तपैकी फुगलेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर बघा, हम्म.
हे बघा टाकी आमची. टाकी.